परमपूज्य dr keshav baliram hedgewar म्हणजे जाज्वल्य राष्ट्रभक्तीचे अग्निकुंड. बालपणापासूनच ते क्रांतिकारी विचारांचे होते. मॅट्रिक उत्तीर्ण झाल्यानंतर बंगालमधील प्रत्यक्ष क्रांतिकार्यात सहभाग घेता यावा यासाठी जाणीवपूर्वक त्यांनी आपले उच्च शिक्षण कोलकात्याला पूर्ण केले. तेथे ते अनुशीलन समिती या क्रांतिकारी संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते बनले. नागपूरमध्ये परतल्यानंतर लोकमान्य टिळक व स्वातंत्र्यवीर सावरकर यांची देशप्रेमी विचारधारा अंगीकारून डॉक्टर हेडगेवारजी यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अनेक आंदोलनांमध्ये, चळवळींमध्ये, सत्याग्रहांमध्ये सहभागी होण्यास सुरुवात केली. परिणामी त्यांना अनेक वेळा कारावास देखील भोगावा लागला. याच दरम्यान आपल्याला राष्ट्रहितासाठी हिंदू समाजात एकात्मता वाढवण्याची आणि त्यासाठी देशभक्तीने भारावलेली शिस्तबद्ध संघटना स्थापन करण्याची आवश्यकता आहे, असे डॉक्टर हेडगेवारजी यांना सतत वाटत होते. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानून डॉक्टर हेडगेवारजी यांनी एकोणीसशे पंचवीस साली विजयादशमीच्या दिवशी एका पडक्या वाड्यात आपल्या काही क्रांतिकारी सहकाऱ्यांना घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पहिल्या शाखेची स्थापना केली. चारित्र्य संपन्न व्यक्ती निर्माण व त्यातून राष्ट्र निर्माण हे अंतिम ध्येय त्यांनी संघाला दिले. आज या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने शताब्दी वर्षात पदार्पण केले असून संघातील लाखो स्वयंसेवकांच्या माध्यमातून एक संघ, मजबूत आणि समृद्ध भारत घडविण्यासाठी अहोरात्र कार्य केले जात आहे. डॉक्टर हेडगेवारजींनी राष्ट्राप्रती दिलेले हे अतुलनीय योगदान आपल्याला सदैव प्रेरणादायी ठरणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक, कुशल संघटक, आमचे प्रेरणास्थान परमपूज्य dr keshav baliram hedgewarजी यांना स्मृतिदिनी भावपूर्ण आदरांजली.